मित्रांनो, मकर संक्रांतीचा सण जवळच आला आहे. तुम्ही तिळाची चिक्की तर खूप वेळा खाल्ली असेल, पण आज मी तुम्हाला एका वेळेतच परफेक्ट मेजरमेंट घेऊन तिळाची अशी कुरकुरी खस्ता चिक्की बनवून दाखवणार आहे, जी तोंडात टाकताच विरघळेल. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर हंड्रेड पर्सेंट तुमची चिक्की पण अगदी मार्केटसारखी न बिघडता परफेक्ट कुरकुरी व खस्ता बनेल. तर चला सुरू करूया. तर अगदी मार्केटसारखी कुरकुरी खस्ता चिक्की बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इथे एक मोठी वाटी म्हणजे अडीचशे ग्राम पांढरे तीळ घेतले आहे आणि एक वाटी फ्रेश कद्दूकस केलेला गूळ. आपण जेवढे तीळ घेतले आहे ना तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर तुमचे रेशो अगदी परफेक्ट राहणार. मेजरिंगसाठी तुम्ही कोणताही कप किंवा वाटी सेट करून घ्या. तर चला सर्वात आधी आपण तिळाला भाजून घेऊया. त्यासाठी आपण गॅसवर गरम करण्यासाठी एक कढई ठेवली आहे. तर याच्यात टाकूया एक वाटी पांढरे तीळ आणि याला सतत हलवत राहत असून मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनटं चांगल्या प्रकारे भाजायचं आहे. आपल्याला तिळाला खूप जास्त भाजायचं नाही, फक्त थोडंसं गोल्डन होईपर्यंत भाजायचं आहे. जर तुम्ही तिळाला खूप जास्त भाजले तर तीळ जळून जातील आणि खायला कडवट लागतील. तर पहा किती छान सुगंध येत आहे आणि आपले तीळ पण छान तडतडले आहे व कलरही थोडंसं चेंज झालेला आहे. याचा अर्थ आपले तीळ परफेक्ट भाजले गेले आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर चला पटकन आपण चिक्की जमवायची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे हा पोळपाट घेतला आहे. तर आपण याला थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेऊया, जेणेकरून आपली चिक्की पोळपाटात चिटकणार नाही. तर पहा आपली चिक्की जमवायची तयारी झालेली आहे. तर चला पटकन आपण चिक्कीसाठी गुळाचा पाक तयार करून घेऊया. तर परत त्याच कढईमध्ये आपण टाकूया एक वाटी म्हणजे अडीचशे ग्रॅम गूळ, सोबतच टाकूया दोन चमचे पाणी, ज्यामुळे गूळ खूप लवकर मेल्ट होईल. तर याला सतत हलवत राहायचे आहे. गुळाला शिजवायला खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त तीन ते चार मिनिटच लागतात. गॅसचा फ्लेम लो टू मीडियमच ठेवायचा आहे आणि याला सतत हलवत राहायचे आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की गुळाचा कलर चेंज झालेला आहे आणि गुळात किती छान बबल्स आलेले आहे. तर आपण याला आणखीन थोडा वेळ सतत हलवत राहत असून शिजून घेऊया.
तर पहा, आपलं गूळ घट्ट झालेला आहे. तर चला आता आपण गुळाला चेक करूया की आपलं गूळ चिक्की बनविण्यास परफेक्ट आहे की नाही. तर एका वाटीत थोडंसं थंड पाणी घ्यायचं आणि त्यात गुळाची काही थेंब टाकून तीन ते चार सेकंदानंतर ते गोळा करून पाहायची. तर पहा, सध्या हे सॉफ्ट आहे आणि तारासारखं खेचल्या जात आहे, परंतु आपल्याला तर चिक्कीसाठी असं गुळ पाहिजे नाही, अगदी टॉफीसारखं तुटणारं कडक गुळ पाहिजे. तर आपण याला आणखीन थोडा वेळ शिजून घेऊया आणि मधामधात असं चेक करत राहायचे आहे. तर याला आणखीन थोडा वेळ सतत हलवत राहायचे आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की गुळाचा किती छान रंग आलेला आहे. तर परत आपण याला चेक करूया. पहा, याचा गोळा तयार होत आहे आणि आपण याला पाण्यात टाकत आहे ना, तर हा अगदी टॉफीसारखं वाजत आहे आणि आपण याला असं तोडत आहे ना, तर हा कटकन तुटत आहे. याचा अर्थ आपला गूळ चिक्की बनविण्यास अगदी परफेक्ट आहे. आता छान शायनिंग येण्यासाठी आपण याच्यात टाकूया एक मोठा चमचा तूप. तूप टाकणे ऑप्शनल आहे, बट तुपाने चिक्कीला खूप छान शायनिंग येईल आणि खायलाही खूपच चविष्ट लागेल. तर याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. पहा, आपलं पाक चिक्की बनविण्यास रेडी झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पटकन आपण याच्यात भाजलेले तीळ टाकूया. तर याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. आपल्याला ही कृती खूप लवकर करायची आहे, कारण चिक्की खूप लवकर सेट होते, म्हणून गॅस बंदच ठेवायचा आहे व तिळाला गुळाच्या पाकात चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. पहा, आपण याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतला आहे. आता वेळ न घालवता पटकन आपण ज्या पोळपाटाला तूप लावून ठेवलं होतं ना, त्या पाटावर पूर्ण मिश्रणाला ट्रान्सफर करूया. सध्या हे मिश्रण खूप गरम आहे, तर पॅचुलाच्या मदतीने असं दाबून दाबून स्मूथ करून घेऊया आणि बेलनने असं लाटायचं आहे. जशी आपण पोळी लाटतो ना, तसंच लाटायचं आहे. तुम्हाला चिक्कीची थिकनेस जशी पाहिजे, जाड पातळ, तुम्ही तशी ठेवू शकता. तर पहा, आपण याला असं पोळीसारखं लाटून घेतलं आहे. पहा किती छान शायनिंग आलेली आहे. तर गरमागरम मध्येच आपण याला चाकूने कट लावून घेऊया, नाहीतर काय होईल, चिक्की सेट झाल्यानंतर जेव्हा आपण कट करणार ना, तर एकसारखे पीसेस होणार नाही आणि चिक्की तुटायला लागेल. तुम्हाला जसे पीसेस करायचे असेल तुम्ही तसे पीसेस करू शकता.
तर पहा, आपण चिक्कीला असं परफेक्ट कट मारून घेतला आहे आणि माझ्याकडे थोडंसं मिश्रण उरलं होतं, त्याला आपण दुसऱ्या पाटावरही लाटून घेतला आहे. तर याला आपण दहा ते पंधरा मिनटं असं सेट व्हायला ठेवून देऊ आणि जेव्हा चिक्की पूर्णतः सेट होऊन जाईल ना तेव्हा आपण याचे पीसेस काढून घेऊया. तर पहा, पंधरा मिनटं झालेली आहे आणि आपली चिक्की परफेक्ट सेट झाली आहे. मित्रांनो पहा, तिळाने किती गजबज भरलेली आपली चिक्की तयार झाली आहे. जशी मार्केटची चिक्की असते ना, अगदी तशीच आपली चिक्की बनली आहे. मी तुम्हाला एक पीस काढून पण दाखवते. वाव, पहा किती छान शायनिंग आली आहे. जशी मार्केटची चिक्की असते ना, अगदी तशीच आपली चिक्की तयार झाली आहे आणि खायलाही खूपच चविष्ट आहे. पहा, याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आली आहे. मी तुम्हाला तोडून पण दाखवते. वाव, पहा किती कुरकुरीत क्रिस्पी आहे आणि याचं टेक्स्चरही किती छान आलेला आहे. खूप जास्त कडक पण नाही. याचा अर्थ आपली चिक्की अगदी परफेक्ट बनली आहे. तर याप्रमाणे आपण सारे पीसेस काढून घेऊया. तर पहा, रेडी आहे आपली मार्केटसारखी कुरकुरीत खस्ता चिक्की. मित्रांनो, जर तुम्ही याप्रमाणे परफेक्ट मेजरमेंट घेऊन जेव्हा तुम्ही चिक्की बनवणार ना, तर हंड्रेड पर्सेंट तुमची पण चिक्की अगदी मार्केटची चिक्कीसारखी कुरकुरीत व खस्ता बनेल. मित्रांनो, जर तुम्हाला माझी ही तिळाने गजबज भरलेली कुरकुरी चिक्की आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.